नमस्कार मित्रांनो, मी रोहित काळसेकर आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे खादाड भटके यूट्यूब चॅनलवरती. तर सगळ्यात पहिले तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. आता सकाळी 5:50ची ट्रेन पकडून मी पहाटे सकाळी आलो ॲक्च्युली आता करी रोड स्टेशनला आणि इथून आपण चाललो सगळ्यात पहिलं गणेश गल्ली म्हणजे मुंबईच्या राजाचं दर्शन घ्यायला. गर्दी पण कमी असणार सकाळ सकाळ आणि त्यासोबतच आपल्याला व्हिडिओ शूट, ब्लॉग वगैरे करायला सुद्धा इझी पडेल. लालबाग, परळ, त्यासोबतच खेतवाडीचे गणपतीसुद्धा आपण कव्हर करणार आहोत. खेतवाडीचे जे गणपती आहेत ते कदाचित ह्या व्हिडिओमध्ये असेल की पुढच्या व्हिडिओमध्ये असेल मला माहिती नाही आहे, पण आपण पहिलं जाऊया मुंबईच्या राजाचं दर्शन घ्यायला. तर करी रोड स्टेशनवरून आहे ना हार्डली तुम्हाला 5 मिनटं वॉकिंग डिस्टन्सवरतीच गणेश गल्लीचा राजा आहे. मागच्या साईडला तुम्हाला ॲक्च्युली चालत यायचं आहे आणि मग तिकडून कनेक्टेड ब्रिज आहे. आता ह्या ब्रिजवरूनच मी चाललो आहे. तर जर मित्रांनो तुम्ही इथे येत असाल मुंबईच्या राजाच्या दर्शनाला तर मग तुम्हाला जे सेंट्रल रेल्वेवरून नियरेस्ट रेल्वे स्टेशन आहे ते आहे करी रोड आणि ते जर तुम्ही वेस्टर्न लाईनने येत आहे तर मग तुम्हाला नियरेस्ट स्टेशन आहे लोअर परेल वगैरे. तर आता आपण पोहोचलेलो आहोत, हे बघा समोरच आहे भव्य असा गेट. तर आता आतमध्ये जाऊया आणि दर्शन करूया. 20 रुपीजचा हा पास काढलेला आहे आणि ही एक लाईन आहे बाजूला जी नॉर्मल रांग आहे आणि ज्या रांगेतून मी आता चाललो आहे ती आहे पासवाली लाईन. तर आणि हे बघा सुरुवातीला असं मस्त डेकोरेशन केलं आहे. तर यावर्षी मित्रांनो इकडे महाकालेश्वर उज्जैनचं जे ज्योतिर्लिंग आहे त्याची प्रतिकृती इथे उभारलेली आहे. गेल्या वर्षी शिवराज्याभिषेक होता इथे, शिवराज्याभिषेक आणि किल्ले रायगड इथे उभारला होता. त्याच्या आदल्या वर्षी इकडे उभारलं होतं माझ्या मते काशी विश्वनाथ. तर आता तिकडून आपण एंटर केलेलं आहे हे बघा आणि ही आहे ती नॉर्मल लाईन आहे आणि त्यासोबतच तिकडे सुद्धा बरंच डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता नंदी महाराज, हे बघा तर नंदी महाराज आहेत आणि इथे आहे ज्योतिर्लिंग. आणि आता इथून आपण पुढे जाऊया आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. चला, तर सकाळच्या वेळी यायचा फायदा एक हाच आहे की गर्दी थोडी आपल्याला कमी भेटणार आहे. बघा तशी पब्लिक तिथून वरतून पण चालली आहे, एक वरून पण एंट्री केलेली आहे आणि एक एंट्री जी आहे ती इथून दिलेली आहे. मुंबईचा राजा.
त्रैलोक्याचा तो भाग्य विधाता.
यज्ञ आहे, यज्ञने मला फोटो काढायला माझी हेल्प केली, thank you यज्ञ. आणि तो बऱ्याच लोकांना हेल्प करतोय. तर आता छान आपलं दर्शन झालेलं आहे. आता नुकतंच आता आपलं दर्शन झालंय मुंबईच्या राजाचं आणि इतकी सुंदर, इतकी भव्य मूर्ती आहे. आणि इकडचं जे डेकोरेशन असतं ना ते पाहण्यासारखं असतं. एक नेक्स्ट लेवलला हे लोक डेकोरेशन घेऊन जातात आणि खरंच त्यांचं कौतुक आहे. आणि त्यासोबतच या वर्षीची जी गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा आहे, तर तुम्ही पाहिलं असेल तर मग गणपती बाप्पा असे उभे आहेत आणि बाजूला जर आपण साईडला बघितलं खालती शंकर भगवान जे आहेत ते एका राक्षसाचा वध करतायत आणि ते रागामध्ये आहेत आणि त्यांना शांत करण्यासाठी जर आपण नीट पाहिलं तर मग गणपती बाप्पांच्या हातामध्ये बेलाचं पत्र आहे, बेलाचं पान आहे आणि ते त्यांच्या डोक्यावर ठेवत आहेत महादेवाला शांत करण्यासाठी. तर खूपच सुंदर वाटलं, दर्शनसुद्धा खूप मस्त झालं, फोटोज वगैरे सुद्धा जाऊन डिरेक्टली पुढे जाऊन मला फोटोज वगैरे क्लिक करायला भेटले. सो हा एक फायदा असतो कधी कधी कॉन्टेंट क्रिएटर असल्याचा. हे दर्शन घेऊन झाल्यानंतर आपले मित्र आता येत आहेत, कुठे आहेत काय माहिती नाही, त्यांना आता भेटेन थोड्या वेळात. आणि त्यासोबतच अजून एक गोष्ट आता तुम्हाला ही साईडसुद्धा दाखवतो, हे बघा. तर इथे सुरुवातीला शंकर भगवानांची अशी मूर्ती दाखवलेली आहे, हे बघा, जे तपस्या करताना त्या ह्याच्यामध्ये आहेत. आणि मागे जर आपण मंदिर पाहिलं तर अगदीच सेम हा ते मंदिर इथे उभारलेलं आहे. आणि जर आपण तेच ह्या बाजूला पाहिलं तर हे पाहू शकता तुम्ही, इथे जो रामघाट आहे उज्जैनमधला ते दाखवलेलं आहे, हे बघा. मग अशा बऱ्याच प्रतिकृती इथे सुद्धा दाखवलेल्या आहेत ज्या चित्ररूपामध्ये दाखवलेल्या आहेत. आणि इथे कालभैरव मंदिर आणि कालभैरव देवाची इथे प्रतिमा सुद्धा आहे, फोटो सुद्धा आहे, हा पहा. तर मग मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये हर हर महादेव लिहायला आणि गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर मित्रांनो आता आपली बाकीची मंडळी आलेली आहे, भाई प्रज्वल, निखिल, प्रथमेश आणि इकडे सीड.
ह्याच्यामुळे उशीर झालाय.
आता ठीक आहे, जे झालं ते झालं, आता आपण चांगल्या ह्याला आलोय.
नाहीतर काय, आता मला मिसळ हवी आहे, पेनल्टी
चला आता मार खायचंय काय आता?
नाही, उपास सोडणार आहे मिसळने.
इथून आपण कुठे चाललोय? चिंतामणी.
आता इथून आपण आपल्याला जाता जाता मे बी आपल्याला तेजुकाया लागेल, मग आता ते बघूया, समोरच आहे.
हा ओके, हा
ते झाल्यानंतर मग चिंतामणी करत नाही.
चिंतामणीला तुझी ओळख आहे पक्का?
हो, अरे पक्का.
ह्याने तो वाद्यावर उभा राहतो की नाही ते नको, माझ्या तुझ्या आहे ना.
हा हो, तुझ्या डोक्याची शपथ नाही, याला केस गळतील.
आपण आलेलो आहोत तेजुकाया गणपतीचं दर्शन घ्यायला, हे बघा.
फ्रीजच्या जागी हे ठेव.
तर मित्रांनो आता जो समोर आहे ना तो आहे लालबागच्या राजाचा मुख्य प्रवेशद्वार. पण आता तुम्हाला तर माहिती आहे लालबागच्या राजाला खूप भयानक गर्दी असते, त्याच्यामुळे मग तिकडे आमचे 2, 2.5, 3 तास पण जाऊ शकतात, त्याहूनही जास्त जाऊ शकतात. भलेच पहिला दिवस आहे, पण आलाय शनिवार, त्यामुळे मग थोडंसं टेन्शन आहे. जर गर्दी नसेल तर आम्ही ट्राय करू, अदरवाईज मग आपण जाणार आहोत पुढे चिंतामणीला. लालबाग मधला चिंतामणी जो आहे तर त्याच्या दर्शनासाठी आम्ही आलेलो आहोत. चिंतामणीचं आगमन सुद्धा यावेळेला दरवर्षी म्हणजे एकदम धूमधडाक्यात होतं. जी आपला प्रज्वलला तर चांगलाच एक्सपिरियन्स आहे चिंतामणीच्या आगमनचा.
म्हणून यावेळी आगमनला मी आलो नाही, कारण
म्हणजे आता आम्ही ठरवलंय की गर्दीत जायचं नाही, गर्दीत कंटेंट नाही शोधायचं.
गेल्या वेळी अँड्रॉइड फोन गेलेला माझा इकडे आगमनला, यावेळी आयफोन गेला तर वाट लागेल चांगली.
हा, त्याचा ब्लॉग पण आहे त्याच्या चॅनलवरती, आठवण म्हणून. तर मित्रांनो आता आपल्या समोर आहे चिंतामणी बाप्पाची हे सुंदर रूप आणि यावेळेला तुम्ही पाहू शकता जगन्नाथ देव, बलराम आणि सुभद्रा, तर ह्या तिन्ही देवांचं मागे तुम्ही पाहू शकता दाखवलेलं आहे, चित्ररूप दाखवलेलं आहे आणि पुढे आपले गणपती बाप्पा आहे.
चल लवकर लवकर गर्दी आहे. ए लहान मुलांना पुढे उभं कर.
आता जस्ट आपण नुकतंच दर्शन घेतलंय चिंतामणीचं आणि त्याच्यानंतर इथून जवळच आहे काळा चौकीचा महागणपती. जो इथे लालबागच्या राजासाठी लाईन बघा आणि तिथे पुढे आहे गेट आणि ही लाईन ह्या साईडला लागलेली आहे. ऑलमोस्ट 1.5-2 किलोमीटर तरी लाईन असेल ही. तर विचार करा मित्रांनो, ही एवढीशी चाळ आहे, हे बघा एवढीशा चाळीमधून आता तुम्ही गणपतीची मूर्ती बघा केवढी भव्य असणार आहे. लालबाग परळमधला आपण एक शेवटचा गणपती करायला आलेलो आहोत, तो म्हणजे रंगारी बदक चाळ. तर या वर्षी त्यांनी तर मग अक्कलकोटची प्रतिकृती इथे साकारलेली आहे आणि तुम्ही आता मी गेट पाशीच आहे इथून, हे बघा हा इथे प्रवेशद्वार आहे. ह्या बाजूला पहिलं तुम्ही पाहू शकता स्वामींची प्रतिमा आहे आणि ह्या बाजूला तुम्ही पाहिलं तर असं लिहिलं आहे अक्कलकोट 0 किलोमीटर. प्रज्वल, ह्या गणपतीचं असं काय असं स्पेशालिटी?
हा म्हणजे खूप जुना गणपती आहे.
ओके,
म्हणजे जेव्हा टिळकांनी वगैरे जेव्हा स्थापना केली ना गणपतीच्या, तेव्हापासूनचा हा गणपती, हा एक गणपती आहे.
हां हां हां, म्हणजे जे सुरुवातीला जेव्हा गणेशोत्सव चालू झालेला तर त्यावेळेला इथे गणपती बसवण्यात आलेला.
सुरुवातीला हा गिरगावला मुंबईतला सर्वात पहिला गणपती बसतो, त्याच्यानंतरच पाठोपाठ रंगारी बदक चाळीचा गणपती बसवण्यात आला.
ओके, हां हां हां, ओके.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण जे लालबागमधले जे काही गणपती होते, लालबागच्या राजाचं दर्शन नाही घेता आलं. व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर मग नक्की व्हिडिओला लाईक करा. आता इथून आपण जाणार आहोत खेतवाडीच्या सर्व गल्लीमधले जे गणपती आहेत त्यांचं दर्शन घेण्यासाठी. तर मग व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत राम राम, धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला पुन्हा एकदा.